नमस्कार, मी तुम्हाला आज अशा व्यक्तीची ओळख करून देणार आहे. तसं ती व्यक्ती बघितल्याच्या नंतर किंवा त्या व्यक्तीचा फोटो बघितल्याच्या नंतर तसं सर्वांच्याच लक्षात येणार आहे, कारण तुम्ही त्या व्यक्तीला सुद्धा ओळखत असाल. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या दोन वर्षापासून म्हणजे जवळपास आता अडीच वर्ष होत आहेत, मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन उभं केलं. आता पहिल्या वेळेस देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. आता मुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे साहेब असले तरी भाजपची आमदारांची संख्या जास्त असल्यामुळे एक लोकांना वाटायचं की हे सरकार कोण चालवतंय, तर देवेंद्र फडणवीस चालवतात, त्यामध्ये ते गृहमंत्री होते. आणि त्याच वेळेस अंतरवाली सराटी इथं आंदोलनामध्ये जो काही लाठी हल्ला झाला त्यामुळं मनोज जरांगे पाटील गृहमंत्री हे होते देवेंद्र फडणवीस म्हणून त्यांच्याबद्दल बोलायचे. आता हे जवळपास आता अडीच वर्ष आंदोलन चाललंय. या व्यक्तीचा मनोज जरांगे पाटील यांच्याशी कोणताही संबंध नसताना ही व्यक्ती जवळपास मी बरेचसे व्हिडिओ बघितले, त्या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटील यांना कसं बदनाम करता येईल, मनोज जरांगे पाटील यांचे जे काही सहकारी सोबत असतात त्यांच्याबद्दल काहीतरी कुणकुण लागली की लगेच त्याच्यावर काहीतरी मोठा बाऊ आणण्याचा प्रयत्न ही व्यक्ती करीत असते. आता ही व्यक्ती तुम्हाला दाखवतो म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. आता ही व्यक्ती आहे ही sushil kulkarni analyser news. आता सुशील कुलकर्णी म्हणल्याच्या नंतर सगळ्याच्याच लक्षात आलं असेल की मनोज जरांगे पाटील यांच्याशी यांचा काही संबंध नाही. समजा एखाद्या वेळेस म्हणजे एखाद्या ओबीसीचे नेते असती तर सहज आपण समजून घेतलं असतं की मराठा समाजाचं आरक्षण ओबीसी मधून मागत आहे म्हणून हे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलत असतील. मात्र यांचा काहीही संबंध नसताना हे प्रत्येक वेळेस मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करतात. म्हणजेच आता मराठा समाजानं मनोज जरांगे पाटील यांना मराठ्यांचा नेता मानलेला आहे, म्हणजेच मराठा समाजालाही विरोध झाला. कारण जे काही कार्य मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी करत आहेत आणि हे त्यामध्ये खोडा घालण्याचं, त्यांना बदनाम करण्याचं, त्यांच्या सहकार्यांना बदनाम करण्याचं काम करतात.
म्हणजे यांचा काहीच संबंध नाही. मग यांचा नेमका संबंध काय, हे करण्याचं कारण काय, आता याचा विचार तुम्ही सुद्धा करा. आणि तुम्हीही या अगोदर बघितलं असेल की ही व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात का बोलते. आता या व्यक्तीच्या फेसबुकवरील मी काही फोटो बघितले. आता त्या फोटोमध्ये ही व्यक्ती कोणा कोणाच्या सोबत आहे तुम्हीही जाऊन त्या फेसबुकच्या त्यांच्या अकाउंटवर बघू शकता. मग यावरून एक लक्षात येते की ही व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांना का टार्गेट करते, यांचा काहीही संबंध नसताना. मात्र sushil kulkarni साहेब, तुम्ही विनाकारण मनोज जरांगे पाटलांचा ना तुमचा धुऱ्याशी संबंध आहे, ना तुमच्या नालीचं पाणी त्याच्या दारातून जातंय, ना त्याच्या नालीचं तुमच्या दारातून जातंय आणि ते रस्त्यावर येते, असाही काही प्रश्न नाही. आणि तुम्ही जो काही सहा कोटी मराठा समाज आहे त्या मराठा समाजानं मनोज जरांगे पाटील यांना नेता मानलेला आहे, कारण आतापर्यंत मराठा समाजातीलच नेते आहेत राजकारणामध्ये. मात्र त्यांनी आतापर्यंत जे मनोज जरांगे पाटील यांनी केलंय ते त्या नेत्यांनी केलं नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांना मराठा समाज नेता मानतो. आणि तुम्ही त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करता, तर हे मराठा समाजाला सुद्धा पटत नाही. तुम्हाला विनंती आहे आमची की तुम्ही विनाकारण त्यांच्याबद्दल उग्याच काहीतरी टोकरून कुठून तरी काढून असे व्हिडिओ बनवणं बंद करावं. तुम्ही दुसऱ्या विषयावर बोला, राजकारणावर बोला, समाजकारणावर बोला, पण व्यक्तिशः मनोज जरांगे पाटील हे काही तुमचे विरोधक नाहीत, त्यामुळं तुम्हाला विनंती आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.